विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster या आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे M P S C booster, ते सुद्धा तुम्ही जॉईन करा, तुम्हाला परीक्षेच्या तयारीसाठी मदत होणार आहे. तर आज आपण बघणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती बघणार आहोत की येणारी ही एक्झाम आहे ती एक्झाम शेवटची ऑब्जेक्टिव्ह असणारी एक्झाम आहे, त्यापुढील ही लेखी स्वरूपाची आहे. त्यामुळं एक मुलांमध्ये थोडं सध्या एक तणावाचं चित्र आहे की पुढं कसं होईल, हे नाही झालं तर मग पुढं काय, किंवा मग आपण अनेक ठिकाणी बघतो की अभी नाही तो कभी नाही असं. त्यामुळे एक मोठ्या प्रमाणात दडपण, चिंता, भीती, तणाव, आत्मविश्वास खालावणं अशा गोष्टी घडत आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवायचं की हे असं काही नाही आहे, अभी नहीं तो कभी नहीं. तर हे अभी भी हो सकता है, बाद में भी हो सकता है, लेकिन अभी होना चाहिए, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे काय, तर समजा वर्स्ट केस यावेळेस नाही झालं, काय होणार आहे, पुढच्या वेळेस जी काही एक्झाम येणार आहे ती सगळ्यांना ते स्वरूपसारखंच असणार आहे. आणि असं म्हणतात की परिस्थिती आली तरी त्यातनं मार्गसुद्धा आपल्याला दिसत असतो, कुठंतरी एक किरण असतो प्रकाशाचा. आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहोत, याच्या आधी पण आपल्याला अनेक ठिकाणी अपयश आलेलं असणार आहे. अनेक वेळा आपल्याला जी गोष्ट ठरवतो आपण ती मनासारखी झालेली नसणार आहे. मग का आपण सगळं सोडून दिलं का? किंवा स्पर्धा परीक्षा एक आपण भाग पकडला जगामध्ये किंवा आपल्या देशामध्ये, गावामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत, लोक आहेत की जिथं लोक झगडत आहेत आणि त्यांच्या हातातल्या गोष्टी गेलेल्या आहेत, मग त्यांनी काय सगळं सोडून दिलं का? नाही, जे काय आहे त्यात ते पुढं गेले आणि जे पण होतं आपल्या चांगल्यासाठी होतं, हे लक्षात ठेवा. आता हे झालं ठीक आहे, पण अभी होना चाहिए हे आपण म्हणतोय, मग अभी होना चाहिए यासाठी काय केलं पाहिजे आणि होणारच आहे, त्यामुळं ते आपण एवढ्यात बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण फक्त पुढचे जे काही उरलेले दिवस आहेत त्याच्यामध्ये अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. ते आपण जर डिटेलमध्ये बघूया की नेमकं आपल्याला काय करायचं आहे, कशावरती भर द्यायचा आहे, ह्या व्हिडिओत आपण आता बघणार आहोत. आपण डिटेलमध्ये बघूया की पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय तयारी करायची आहे जेणेकरून आपण पास होऊया. त्याच्या आधी मी सनी चव्हाण आहे. मला राज्यसेवा पूर्वचा पास व्हायचा मोठा अनुभव आहे. पाचहून अधिक वेळा मी राज्यसेवा पूर्व पास झालो आहे. राज्यसेवा मुख्य, मुलाखत या सर्व टप्प्यातून मी गेलेलो आहे आणि माझी दोन हजार बावीसच्या आपल्या मुख्य परीक्षेत यावर्षी राज्यसेवेमध्ये निवड झालेली आहे. तर माझ्या अनुभवाचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आता आपण डिटेलमध्ये बघूया की आपल्याला काय करायचं आहे.
आता आपण एक्झामची तयारी करतो आहे ना, तर आपला ॲप्रोच जो असणार आहे एक्झामचा तो एक कॅल्क्युलेटेड ॲप्रोच पाहिजे. की इंजिनिअरिंग असेल समजा, त्याच्यामध्ये अनेक प्रोसेस असतात किंवा काही इंडस्ट्रीयल काय मॅन्युफॅक्चरिंग युनिट असतात, तिथं काय विचार केला जातो, असं मनावर आलं कधी काय पण केलं असं नसतं. ते फिक्स टाईम टेबल असतं, प्रत्येक प्रोसेसचा प्रत्येक गोष्टींचा बारकाईनं विचार केला जातो, त्याचं ऑब्झर्वेशन केलं जातं आणि त्याच्यातून आपण इनपुट काय देतो आहे, त्यातनं आउटपुट काय निघतं आहे, मग इनपुट एवढं दिलं आणि आउटपुट एवढं निघालं, ह्याच्यावर आपली इफिशियन्सी किती आहे सध्या हे चेक केलं जातं. म्हणजे समजा आपण जर शंभर रुपयाचं इनपुट देतो आहे आणि आउटपुट जर नव्वद रुपयाचं येत असेल तर इफिशियन्सी कमी आहे. शंभरचं इनपुट देतो आणि आउटपुट दोनशेचं आलं तर इफिशियन्सी आपली जास्त आहे, डबल आहे. याचा विचार केला जातो, आपण कुठं कमी पडतो हे काढलं जातं. यासाठी विविध इंडिकेटरद्वारे द्वारे ती प्रगती तपासली जाते. मग आपल्याही स्पर्धा परीक्षा तसंच आहे. आपल्याला पास व्हायचं असेल तर आपण जे इनपुट देणार आहोत आणि जे आउटपुट निघणार आहे याचा विचार आपण केला पाहिजे आणि प्रत्येक टप्प्यावरती विविध इंडिकेटरद्वारे आपली प्रगती तपासली की पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे, तर आपले जे सात विषय आहेत पूर्वपरीक्षेला, त्याला जे आपण इनपुट देणार आहोत, मग आउटपुट देणारे विषय कुठले आहेत, ह्याच्यावरनं जास्त इफिशियंट विषय कुठले आहेत हे पहिला बाजूला काढून त्यांची तयारी चांगली केली पाहिजे. म्हणजे एखादी कंपनी आहे ती आठ दहा प्रकारची गाड्यांची मॉडेल विकते आणि एक दोन तीन मॉडेल खूप मोठ्या प्रमाणात त्याला डिमांड आहे, मागणी आहे आणि त्याचा मोठा ग्राहक आहे, मोठा नफा कंपनीला त्यातनं मिळतो आहे, तर सर्वाधिक प्रोडक्शन जे आहे ते त्याच युनिटचं होणार आहे. आणि समजा जे बाकीचे दोन तीन हे आहेत, समजा त्यांचे प्रोडक्ट आहेत, दोन तीन समजा कार आहेत वेगळ्या प्रकारच्या, त्याला फार डिमांड नाही आहे, तर कंपनी त्याच्यावर फोकस थोडा कमी करणार आहे आणि ज्याला जास्त मागणी आहे त्याचाच उत्पादन जास्त होणार आहे, त्याला जास्त इनपुट्स दिले जाणार आहेत, जेणेकरून कंपनीला नफा मिळणार. आपलाही तसंच आहे. ते विषय कुठले आहेत काय आहेत आपण ते पण बघणार आहोत. आणि विविध इंडिकेटरद्वारे आपली तपासणी करणे म्हणजे काय, तर विविध जे काही आपले जुने पेपर्स आहेत त्याद्वारे आपल्याला चेक करायचं की मी कुठं आहे, मी कुठं कमी पडतो आहे. तर ही झाली विविध इंडिकेटरद्वारे आपली तपासणी करणे. मग ह्यासाठी पी वाय क्यू ॲनालिसिस असणार आहे किंवा स्वतःचे तुमचे पेपर्स काढून तुम्ही बघणार आहात. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मदत पाहिजे असेल तर आपली पी वाय क्यू बॅच पण आहे, ती तुम्ही लावू शकता किंवा कोणाची पण लावा, पण इंडिकेटरद्वारे स्वतःची तपासणी करा. एखादा टेस्ट सिरीजचा पेपर सोडवा, कोणाची पण टेस्ट सिरीज लावा आणि स्वतःला जोखून बघा की मी कुठं कमी पडतोय, मी चुका कुठं करतोय. ह्याच्यातनं काय होणार, आपली इफिशियन्सी वाढवणार, इफिशियन्सी वाढणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की आता जे पुढचे काही दिवस आहेत ते एक सूत्र आहे, यशाचं सूत्र आहे आपल्या P Y Q, syllabus, revision आणि ॲप्रोच. मग हे झालं किंवा पी वाय क्यू बघणं, सिलेबस बघणं, रिव्हिजन करणं, ॲप्रोच करणं. त्याच्या आधी ना हे सगळं करण्यासाठी काही गोष्टींची आपल्याला गरज आहे. ते कुठले आहेत, तर एक डोक्यात ठेवलं पाहिजे की रोज मेहनत केल्यावर यश मिळतं. हे का सांगतोय मी, तर आता पुढची शेवटची एक्झाम लास्ट आहे, होईल की नाही अशातच आपण अडकून पडलो आहे. मेहनत तर बाजूला राहिली आणि यशा विचार चालू आहे. तर हे खूप चुकीचं आहे. एक डोक्यात ठेवा, रोज मेहनत करायची इथून आणि यश मिळणारच आहे आणि हो मिळणारच आहे. त्यासाठी रोजचं वेळापत्रक बनवा, एक डायरी घ्या, त्याच्यामध्ये आज तुम्ही काय करणार आहे ते लिहा. समजा मी आज अर्थव्यवस्थेचा गरिबी धडा करणार आहे, नियोजन धडा करणार आहे, त्यानंतर दुपारून मी विज्ञानचा काहीतरी बायोलॉजीचा ऑर्गन्सचा चॅप्टर करणार आहे, संध्याकाळी मी करंट करणार, हे लिहा. आणि काय करा, संध्याकाळी झोपताना बघायचं यातलं मी काय काय केलं आहे. मी जे काय विज्ञानचं करणार होतो, समजा त्यातले दोन धडे करणार होतो, एकच झाला आहे, ठीक आहे, हरकत नाही, एक झालं ना तर एकला टिक करा. नंतर मी करंटचे जे टार्गेट केले ते सगळे केले, त्याला टिक करा. अजून कुठला विषय ठरवला होता तो अर्धा केला, ते टिक करा. आणि मग उद्याचं परत एकदा रिशेड्यूल करा की उद्या समजा तुम्ही इतर तीन गोष्टी करणार होता, त्यात हे कालच्या राहिलेल्या दोन गोष्टी ॲड होणार आहेत, मग त्या कसं बसवणार आहात, त्यासाठी किती मेहनत लागणार आहे, ह्याच्यानुसार उद्याचं प्लॅनिंग तुम्ही बनवा. आणि मग उद्या परत हेच रिपीट करायचं आहे. आपली डायरी उघडायची सकाळी उठल्या उठल्या, बघायचं आज हे हे मला करायचं आहे आणि ते करायचं, आणि संध्याकाळी झोपताना जे झालं तर टिक करायचं. एक आठ दिवस तुम्ही करा. आठ दिवसानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमच्या डायरीमध्ये जे तुम्ही केलं आहे ना त्या टीका तुम्हाला ठळकपणे दिसू लागतील. आपोआप तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड होणार आहे आणि जे काय टेन्शन आहे, लास्ट आहे का फर्स्ट आहे एक्झाम, हे सगळं निघून जाणार आहे. तुम्ही तुमच्या या अभ्यासाच्या चक्रामध्येच अडकून राहणार आहात आणि ही मेहनत तुम्हाला यश देणारच आहे. आणि मग पेपर कसा जरी आला तरी तुम्हाला यश मिळणारच आहे. जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या, पुढच्या काही दोन आठवडे आहेत आपल्या हातामध्ये, त्याच्यात जर या गोष्टी तुम्ही केल्या ना शंभर टक्के यश मिळणार आहे, काहीच काहीच वाद नाही आहे. आणि ह्या दिवसामध्ये शांत राहायचं, आपल्याला डोकं शांत ठेवायचं आहे. आणि काय करायचं, वेगळं काय करायचं नाही. आपले जे नोट्स आहेत किंवा तुमचे काही पुस्तक तुम्ही जे काय करता ते वारंवार बघायचे आहेत, विषयनी आहे, सिलेबसनी आहे, पी वाय क्यूवर भर देऊन ते वारंवार तुम्हाला बघायचे आहेत. ही एक ब-, गोष्ट झाली की ते कंटेंट म्हणतो आपण ह्याला, कंटेंट चांगल्या प्रकारे बनवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट P Y Q analysis. P Y Q analysis म्हणजे काय, दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या चार वर्षाचे पेपर वारंवार बघा, पेपरची प्रिंट काढा, त्याच्यावर उत्तर टिक करा. आणि जो विषय करताय, समजा मी इकॉनॉमी करतोय तर चार वर्षाचे पेपर बघायचे आहेत म्हणजे सगळे चारशे प्रश्न बघायची गरज नाही आहे मला. तर इकॉनॉमीचे पंधरा पंधरा चार वर्षाचे क्वेश्चन नीट बघून घेणार आहे. त्यामध्ये आयोग कसा क्वेश्चन सेट करतोय, कुठं चुकवत आहे, उत्तर कसं मारायचं आहे, अननोनला कसं हे करायचं, ते चार वर्षाचं ॲनालिसिसमध्ये तुम्हाला ते कळणार आहे. त्यामुळे त्याचा कोळून कोळून प्या ते तुम्हाला म्हणजे मार्क्स वाढणारच आहेत. आणि इथं कुठं जरी अडचण आली, तुमचं कोण सिनियर असेल, तुमचा कोण पास झालेला मित्र असेल त्यांची मदत घ्या, किंवा ऑनलाईन बॅच असेल किंवा कोण हे गोष्टी सांगते त्याच्याकडे जा तुम्ही. आपली पण पी वाय क्यूची बॅच आहे ती करा. पण हे खूप महत्त्वाचं आहे, पी वाय क्यू करणं खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यामुळं तुमचं जे सात सब्जेक्ट आहेत, प्रत्येक सब्जेक्टमध्ये दोन दोन क्वेश्चन जर एक्स्ट्रा बरोबर आले तुमचे, म्हणजे ॲप्रोचनं किंवा अननोनला कसं डील करायचं आहे, चौदा क्वेश्चन तुमचे इथंच बरोबर आहे, चौदा दोन अठ्ठावीस मार्क वाढणार आहेत. तुम्हाला हे सगळं म्हणजे अतिशयोक्ती वाटेल, पण जुने पेपर तुम्ही काढून बघा, तुमच्या लक्षात येईल की तुमचं कुठं चुकलं. आणि जर तिथं ॲप्रोच असला असता, पी वाय क्यूचा अभ्यास, नोट्सची रिव्हिजन असली असती ना, तर ने फिक्स तुमचे पर पर सब्जेक्टला दोन दोन क्वेश्चन वाढले असते आणि तुम्ही पास होऊ शकला असता. हे का सांगतो माहिती का मी? अनेकांना असं जाणवते की माझी प्री अमुक अमुक मार्काने गेली आणि त्यांना काही लोक सल्ले देतात की राज्यसेवा थोडं वेगळंच आहे, नादी लागू नका किंवा असं तसंच आहे. हे खूप चूक आहे. इतरांना विचारण्यापेक्षा स्वतःचा ॲनालिसिस स्वतः करा. स्वतःचे पेपर काढून बघा मी किती मार्कनी गेलो आहे. समजा तुम्ही तीस मार्कनी गेला, समजा तीस मार्कनी प्री गेली, पण हरकत नाही, जुना पेपर काढून बघा तुम्ही किती चुका केल्या आहेत, किती गोष्टींचा तुम्ही अभ्यास केला नव्हता, कशाची रिव्हिजन तुम्ही केली नव्हती, असे पर सब्जेक्ट किती किती क्वेश्चन तुम्ही तिकडे चुकवून आलात ते काढा. पर सब्जेक्ट जर तुमचे समजा दोन तीन दोन तीन क्वेश्चन निघाले तर किती क्वेश्चन निघतात बघा. सात सब्जेक्ट आहेत आपल्याला प्रीला, आणि ते जर तुम्ही ह्यावेळेस बरोबर आणले, कष्ट केले, शंभर टक्के तुमचे मार्क वाढणारच आहेत. त्यानंतर एक हे सगळं करण्यासाठी ना, आता ह्याच्यात मी सगळं वर सब्जेक्ट लिहि म्हणजे ज्या ओळी लिहिलेल्या आहेत हे तुम्हाला थेरॉटिकल वाटू शकतात, पण लक्षात ठेवा ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. या जर तुमच्या सोबत असतील ना तर पुढचे काही दिवस उरलेले आहेत त्याच्यामध्ये तुमची खूप चांगली तयारी होणार आहे आणि हेच गरजेचं आहे. सध्या स्वतः स्टेबल राहणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. स्वतःच्या कष्टावरती तुमचा विश्वास पाहिजे आणि जर तुम्ही तो विश्वास ठेवला आणि तुम्ही जे कष्ट ठेव केलेस तर नक्की म्हणजे नक्की तुम्ही याच्यामधनं बाहेर पडणार. आणि जे काही सध्या एक वातावरण बनत चालले कसं होईल काय होईल ह्याचा बिलकुल परिणाम होणार नाही आहे. आणि हे काहीच नाही आहे, हे दरवर्षी प्रत्येक एक्झामला असं वाटतच असतं, जागा कमी आहे किंवा कॉम्पिटिशन आहे किंवा माझं हे राहिलं ते राहिलं आहे, स्वतःच उगा आपण असं विचार करून बसून अडकत बसतो. हे काही नाही, हे नॉर्मल आहे, हे असं असतंच. आणि हे का लास्ट एक्झाम होणार आहे कायला वेगळं काहीतरी करणार असं नाही आहे, सेम दरवर्षीप्रमाणेच ती एक्झाम होणार आहे. त्यामुळे नेहमीची तुम्ही तयारी केली, त्यात व्हॅल्यू ॲडिशन केली, स्वतःच्या चुका शोधल्या, कुठं आपल्याला गॅप भरून काढायचा आहे तो जर तुम्ही काढला तर नक्की पास होणार आहे. मग हे करत असताना हा जो प्रवास आहे पुढचा, ह्याच्यामध्ये एक तुम्हाला एक मोठा व्ह्यू पण ठेवावा लागणार आहे की आपलं जे ध्येय, आपण इकडे जे आलो स्पर्धा परीक्षा करायला, आपलं ध्येय काय आहे? स्पर्धा परीक्षा पास होऊन अधिकारी बनणं, काहीतरी चार चांगल्या गोष्टी करणं, स्वतःच्या पायावरती उभं राहणं, आपल्या कुटुंबाला सपोर्ट करणं, काहीतरी चांगल्या गोष्टी करणं समाजासाठी, जग देशासाठी, राज्यासाठी, स्वतःसाठी, हे सगळं करण्याची संधी आपल्याला एक्झाम देणार, हे आपलं ध्येय आहे. मग याच्यासाठी आपली बांधिलकी पाहिजे, आपले कष्ट पाहिजे आणि याच्या जोरावरती आपलं हवे ते स्थान पटकावतं. हे ते हे ते हे जे आहे ना हे सर्वांनी सिद्ध करून दाखवलं. यूट्यूबवरती आज हजारो व्हिडिओज आहेत की पोरं अनेक अशा वाईट परिस्थितीमध्ये होते, अनेक त्यांचे अटेम्प्ट्स असे पूर्वीच्या चुकामुळे वाया गेले होते, परंतु एक अटेम्प्ट, एक वेळ त्यांनी मात्र स्वतःला झोकून दिलं, स्वतःची जे काय ध्येय आहे त्याच्यासाठी कष्ट केले आणि त्यांना ते जे स्थान पाहिजे होतं, जे पद पाहिजे होते ते त्यांना ते मिळालेलं आहे. मग निर्धार केल्यावरती ना कुठलंही कौशल्य आत्मसात करता येतं. म्हणजे काय, तुम्ही ठरवलं की नाही मला एवढे मार्क्स आणायचे, मला असं करायचं आहे, त्यासाठी माझ्यामध्ये हे बदल झाले पाहिजेत, म्हणजे बाबा मा ह्या मी ह्या विषयामध्ये मागं पडतो, तिथं माझं स्किल मागं पडतं आहे, त्यासाठी तुम्ही त्या विषयावर कष्ट करा ना. आपण म्हणतो की मला घटनेमध्ये मला मार्क नाही आले, पण घटनेला वेळ किती दिला होता हे काढलं तर लक्षात येतं की मी दुर्लक्ष केलं होतं, किंवा म्हणतो की विज्ञान खूपच अवघड आहे आणि मी माझी प्री त्याच्यामुळे गेली.
ठीक आहे, विज्ञान अवघड आहे, वीस क्वेश्चन येतात, पण अवघड आहे अवघड आहे म्हणजे अभ्यासच नीट नाही केला, त्याला वेळच नाही दिला, कसं होणार आहे पास? होणारच नाही. त्यामुळं समजा विज्ञान तुम्ही सलग पाच दिवस व्यवस्थितपणे आठ आठ तास चांगला कसून विज्ञानचा अभ्यास केला, त्याचे पी वाय क्यू नीट पाहिले, तुमचे जे काय नोट्स आहेत ते वारंवार रिवाईज केले, स्टेट बोर्डचे बुक्स असतील तुम्ही ते करसाल ते नीट केले, किंवा कुठल्या तरी अमुक लेखकाचं पुस्तक तुम्ही ते करत असाल त्याला वारंवार वाचलं, पाच दिवस चांगला अभ्यास केला त्याचा, एक्झामचे क्वेश्चन पाहिले, अननोनला कसं डील करते ते पाहिलं, असं पाच दिवस जर एकदम झोकून आठ दहा तास जर तुम्ही कष्ट केले विज्ञानला, का नाही मार्क येणार? वीसपैकी आठ दहा क्वेश्चन सोपे बेसिक असतात, ते बरोबर येणारच, आलेच पाहिजेत. सगळ्यांचे असंच झालेलं आहे, तुमचे पण येणारच आहेत. फक्त एवढंच आहे की निर्धार पाहिजे आणि ते कौशल्य आत्मसात करण्यासाठी कष्ट पाहिजे. कोणताही दर्जा गाठता येतो याच्यावर तुमचा विश्वास पाहिजे आणि असं केलं तरच ते होणार आहे. उदाहरणार्थ आपण सचिन तेंडुलकर महान म्हणतो, तो काय असाच महान नाही झाला, तो किती कष्ट करतो त्यांच्या अनेक मुलाखतीतून सांगितलं आहे. ते एका लेवलला पोहोचले, ते पन्नासहून अधिक त्यांची शतकं झाली होती, तरी पण ते कुठल्याही दौऱ्याला चालले ना, स्पेशल त्याची तयारी करायचे. ते परत मुंबईच्या त्यांच्या ग्राउंडवर जायचे, तिथले जे लोकल बॉलर आहेत, रणजीपटू खेळणारे असतील किंवा इतर साधे बॉलरसुद्धा, ते प्रत्येकाला बोलवायचे. श-, ते असं म्हणतात की रोज पाचशे चेंडूंचा ते सराव करायचे. ऑस्ट्रेलियाला चालले तर ते सिमेंटच्या बाउन्स होणाऱ्या पिचवरती त्याचा ते स-, सराव करायचे. ते असं नव्हते म्हणत की मी को-, कोणीतरी बनलं मला काही करायची गरज नाही आहे, असं नाही आहे. ते प्रत्येक गोष्टींसाठी तयारीत होऊन जायचे. तसं आपण पण प्रत्येक विषय, प्रत्येक विषयाचा ॲप, प्रत्येकाची रणनीती आहे, त्यानुसार त्या त्या विषयाचा काही ठराविक बुक्स असतील, काही नोट्स असतील, काही पी वाय क्यू असतील, त्याच्यानुसार आपल्याला ते सराव करायचा आहे. तेवढा ते केलं की मग ते होणारच आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढची गोष्ट, आता पुढचे काही दिवस आहेत ना, आपल्या देशामध्ये इलेक्शन्स होणार आहेत किंवा काही सामाजिक राजकीय मुद्दे रोज नवीन नवीन काही ना काही येत असतात. आपण आजकाल सोशल मीडियाच्या जगात आहोत, कुठं काय घडलं तरी एका सेकंदात आपल्या फोनवरती येतं आणि आपण त्यात अडकून जातो. पण त्यात तसं नाही करायचं. आता फक्त पुढचे जे, जे दिवस उरलेत ना, अभ्यासक अभ्यासच, काय जग एकीकडं आणि मी एकीकडं म्हणायचं, काय डोक्यात घ्यायचं नाही, कुणाशी आपला संबंध नाही. मला फक्त ह्यावेळेस मार्क चांगले आणायचे आहेत, मी माझं आता बघणार, मला इतरांची काहीही देणं घेणं नाही, फक्त अभ्यास म्हणजे अभ्यासच. सकाळपासून संध्याकाळी साधारणतः पाच वाजेपर्यंत एक गोष्ट करा, आपला फोन जो आहे ना तो फोन बघायचाच नाही, हे लक्षात ठेवा म्हणजे ठेवा, हे असंच करा. सकाळी आपण बसलो ना अभ्यासाला, फोन बंद करायचा, ऑफलाईन, जवळसुद्धा ठेवायचा नाही, पाच वाजेपर्यंत त्याला बघायचं सुद्धा नाही. पाच नंतर तुम्ही पाहू शकता, कोण पाच, कोण सात, कोण दहा, तुमचे जे काय लिमिट ठेवायचे ठेवा. खरं सांगतो, ह्याच्यातनं खूप मोठा बदल होतो. आपल्याला डिस्टर्ब करणारा गोष्ट फोनच आहे. भरमसाठ आपल्याकडे टेलिग्राम चॅनल्स आहेत, आपले भरमसाठ मित्र आहेत, कोण काय ना काय लगेच अपडेट आपल्याला देत असतो. अरे असं झालं, हा तसं म्हणला, हे असं होणार आहे, एवढ्या जागा वाढणार आहेत, हे वाढणारच नाही आहे, असंच होणार आहे, किंवा कोण म्हणतं की यावेळेस वेगळ्याच पद्धतीनं पेपर होणार, काही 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 सांगतात. खरं सांगतो, बऱ्यापैकी बऱ्यापैकी लोकांना काही फारसं माहीत नसतं. उगाच यानं हे सांगितलं, त्यानं ते सांगितलं, ते असं ते मल्टिपल होत जात आपल्याकडे वेगळीच बातमी येत असते. ते पराचा कावळा होणं म्हणणं ना, तशा पद्धतीनं घडत असतं. फक्त विश्वास आयोगावरतीच ठेवा किंवा काही तुमचे काही समजा तुम्हाला एखादं चॅनल खूपच आवडतंय तर ते बघा. फार फार तर अभ्यासाचे जे काही माहिती देणारे चॅनल्स आणि तुम्हाला म्हणजे असं सहनच होत नाही की नाही नाही मला पाहिजेत अपडेट देणारे चॅनल पाहिल्याशिवाय मला भूक भूक लागत नाही, झोप लागत नाही, असं जरी असेल एखाद दुसरं ठेवा, ते पण पाच नंतर पहा. ते काय लोक खूप म्हणजे तुमचं नुकसान करत असं काय नाही आहे, ते तुमच्यासाठी माहितीच देत आहेत, पण त्याचा किती त्याचा आपल्यावरती परिणाम होऊ द्यायचं किंवा त्यात किती अडकून पडायचं हे आपल्या हातात आहे. त्यांना वेळ द्यायचा द्या तुम्ही जरूर, पण तो संध्याकाळनंतर द्या आणि अभ्यास पूर्ण असणारे चॅनल्सला जास्त प्रायोरिटी द्या. अपडेट देणारे जे चॅनल्स आहेत ना त्या फार नादी लागू नका, नाही तर त्यात अडकून बसतो. काहीतरी येतं की नाही नाही जागावाढ होणारच नाही, काहीच नाही होणार, झालं. आपण चांगला अभ्यासाच्या मूडमध्ये असतो आणि हे डोक्यात गोष्ट केली की मग एक नकारात्मक गोष्ट आली की ती सोबत दहा गोष्टी घेऊन येते, त्यातच आपण अडकून पडतो. त्याच्याऐवजी दिवसभर छान अभ्यास केला, मस्त मी विज्ञान मागं राहिलो होतो, दिवसभरात चांगलं ते ओढून काढलं, मस्त केलं आहे आणि संध्याकाळी हे वाचलं तर फार काही फरक पडत नाही. ठीक आहे, नाही तर नाही, जागा कमी होणारच ना, हरकत नाही, पण मी तर अभ्यास करवले बाबा. हे असतं की मी दिवसभर हे केलं आहे आणि दुसऱ्या दिवशी काय असतं, अरे काल मी छान अभ्यास केला आहे, आपण बरोबर अभ्यास करत बसतो. आणि एक लक्षात घ्या, जागा वाढ वगैरे या गोष्टी आहेत ना, दरवेळेस असं जागा कमीच असतात, नंतर हळूहळू ते वाढतात. प्रत्येक एक्झामचा हाच अनुभव आहे. दोन हजार बावीसला पण खूप कमी जागा होत्या, नंतर वाढल्या. आणि आपल्या जागा काही लगे प्री झाली म्हणजे जागा नंतर वाढणार असं होत नाही. मेन्सचा निकाल लागेपर्यंत जागा वाढ होऊ शकतात. मेन्सचा नि सॉरी मेन्स नाही सॉरी मेन्स म्हणलं मी, पूर्वचा निकाल लागेपर्यंत जागा वाढ होऊ शकतात. आदल्या दिवशीसुद्धा जागा वाढू वाढू शकतात. म्हणजे किती वेळ अजून आपल्याकडं, आपली एप्रिलला प्रीची एक्झाम आहे, त्यानंतर मे मे जून फायनल की वगैरे येईल, जुलैच्या मिडमध्ये किंवा एंडला निकाल लागेल. म्हणजे अजून चार पाच महिने आहेत सगळं हे व्हायला, त्याच्यात शंभर टक्के जागा वाढ होणारच आहे. बरं, जागा वाढू न वाढू ते आपल्या हातात नाहीच आहे. ज्या गोष्टी हातात नाही त्याबद्दल विचारसुद्धा करू नका. तरी पण राहत नसेल हे विचार येत असतील त्या लोकांना मी हे सांगितलं, काळजी करू नका. चार पाच महिने आहेत, अनेक लोक त्यांच्या स्तरावरती प्रयत्न करत आहेत, त्यामुळं जागा शंभर टक्के वाढणार ते स्वतःला लग सांगा. पण एक सांगतो, फार काही असलं डोक्यात घेऊ नका. एकच जागा पाहिजे असते आपल्याला. मागच्या वर्षी जे कट ऑफ बघा, एवढा कट ऑफ लागतो, मला त्याच्यापेक्षा पर विषयाला चार चार पाच पाच मार्क वाढवले, मेन्सचं सांगतोय, तर मला शंभर टक्के पोस्ट मिळणार आहे. मग जागा किती असो ह्याचा मी विचार करण्याची गरज नाही आहे. प्रीला तर बिलकुलसुद्धा नाही आहे. प्रीला आपलं जे टार्गेट असतं, मागच्या समजा एकशे दहा कट ऑफ लागला आहे, त्याचा प्लस मायनस चार पाच ह्या वर्षी पण तोच लागणार. फार काही जगावेगळा लागेल असं काय नाही आहे. मग तेवढे तेवढे मार्क कसं आणता येतील, त्यापेक्षा अजून आठ दहा मार्क मला कसे आणता येतील ह्याचं गणित करा. आणि त्या गणितात पण फार अडकू नका. ते आणण्यासाठी जो अभ्यास करायचा ना त्याच्यावरती जास्त भर द्या. आता आपल्या देशात लोक लोकसभेचे इलेक्शन्स येणार आहेत. रोज त्याच्या आता चर्चा होतात टेलिव्हिजन्सवरती, व्हॉट्सअपवरती, यूट्यूबवरती व्हिडिओज येतात, काही पण येत आहे, त्याच्यामध्ये वादविवाद होत आहेत. ते आता चर्चा आपण करत बसतो, चहा प्यायला गेला, जेवायला गेला किंवा अभ्यास करताना पण ते चर्चेत अडकून पडतो, वादविवाद करत बसतो आणि सगळं नकारात्मकता होऊन बसते आणि दिवस वाया जातो. तर बिलकुल ह्यात पडायचंच नाही. आपल्यामध्ये आपल्यामध्ये जे काय म्हणतो आपण, याच्याने आपला काही संबंध नाही असं वागा आणि अभ्यास करा. फक्त अभ्यास केल्यानंतर एक्झामनंतर काय करायचं ते करा, पण आता मात्र याच्यात अडकायचं नाही. जे मुलं आजपर्यंत ह्यात अडकले ते पास झाले नाही, जे मुलं ह्यात अडकले नव्हते ते पास झालेले आहेत. हा आजपर्यंतचा इतिहास आहे, हे डोक्यात ठेवा. त्यानंतर एक लक्षात ठेवा की आपण अभ्यास करतोय, सगळं सगळं करतोय, पण काही अडचणी येतात. तर ही जी यश मिळवायचा रस्ता आहे ना, तो अवघडच असतो, परंतु काही अशक्य नसतो. स इतकं सोपा असता तर मग असं चार चार पाच पाच वर्ष लोक करत राहिले नसते. याचा अर्थ असं नाही की चार पाच वर्ष करणाराच पास होतो. फर्स्ट टाईम आला आणि चार पाच वर्ष करणारा का होत नाही, त्यांना आधी काहीतरी चुका केलेल्या असतात, कुठंतरी त्याला गायडन्स कमी पडलेला असतं किंवा त्याच त्याच चुका करत बसलेला असतो. जी चूक केली ती शोधलीच नाही की मी मागे कुठं पडतोय हे जर मी शोधलंच नाही आणि तेच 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 करत बसलो, तेच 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 निकाल येणार आहेत. म्हणून तीन चार वर्ष आपण तिथंच राहतो. म्हणून सांगतो की चार वर्ष अभ्यास केला काय आणि तुम्ही आता एक वर्ष केला काय, जवळपास सेमच आहे. हे कोणाच्या केसमध्ये, जर तो चार वर्षाला प्रॉपर अभ्यास करत नसेल त्याच्या केसमध्ये. आणि जो सध्या करतोय, मागच्या काही आठ नऊ महिने मी छान अभ्यास केला आहे, एक्झामची जी काय डिमांड आहे त्यानुसार मी आता वागणार आहे, तुमचाही निकाल येऊ शकतो, असं काहीच नाही आहे. सगळे सेम आहेत. एक्झामचा पॅटर्नच असा आहे की सगळ्यांना समान संधी असते. मग ह्याच्यात लक्षात ठेवा की रस्ता थोडासा अवघड आहे. काय म्हणलं तर अलर्ट राहावं आपण, नाहीतर सोपा आहे काय नाही होत आहे मग निवांत बसतो, पुढचा जे काही दिवस उरले आहेत मस्त राहतो, असं नाही आहे. कष्ट करावंच लागतात, कुठलंही क्षेत्र आहे त्याच्यामध्ये अडचणी येणार आहेत. शेती करा, अभ्यास करा, कुठलंही काही करा, वकिली करा का कशातही जा, अवघड आहेच आहे, पण ते अशक्य नाही आहे. रोज कष्ट करावं लागणार आहेत आपल्याला. आणि हे जे पण अधिकारी बनतोय, इतरांसमोर आपण आदर्श म्हणून उभे राहतोय. आदर्श म्हणजे काय, तर इतरांना सांगतो की मी हे बनून मी हे चांगलं करणार आहे, ते करणार आहे. तर असं करायचं तर काही आव्हानं येणारच आहेत, त्याचा आपल्याला सामना स्वतःलाच करावा लागणार आहे. दुसरा कोण याला फेस करणार नाही आहे. नकारात्मक विचार आले, भीती वाटली, हे आली, येणारच आहे, त्याचा सामना स्वतःलाच करावा लागणार आहे. आणि आपल्याला तिथं उभं राहून यश मिळवायचं आहे. जी परिस्थिती येईल त्याला मी तोंड देऊन यश मिळवणारच आहे, हे लक्षात ठेवा. शेवटपर्यंत प्रत्येकाला असं होतच असतं, पण जेव्हा तुम्हाला पेपर छान जातो, इतकं छान वाटतं ना, तुम्ही पुढचे काही दिवस खूप कष्ट करा, मस्त अभ्यास करा आणि पेपर देऊन या, खूप छान वाटतं. माझा अनुभव सांगतो, माझ्या काही मित्रांचाही अनुभव सांगतो. आम्ही प्रेशरमध्ये होतो, दडपणामध्ये होतो, पण जेव्हा अभ्यास केला, प्रॉपर वेनी अभ्यास केला, कष्ट केले आणि जाऊन एक्झाम देऊन आलो, खूप छान वाटलं. तर तसंच आहे ते, तुम्ही पण अभ्यास करा, तुम्हाला पण पेपर देऊन आलं ते चांगलंच वाटणार आहे. आणि कष्ट करणाऱ्यांसोबत नेहमी ईश्वर असतोच, हे लक्षात ठेवा. ईश्वर कुठं असतो, जो कष्ट करतो ना त्यासोबत असतोच असतो. त्यामुळं भीती वाटली, काय वाटलं लक्षात ठेवा, मी कष्ट करतोय ना, ईश्वर माझ्यासोबत आहे.
आणि रोज आजचा दिवस मी मेहनत करणार हे सोपं वाक्य ठरवायचं. आज मी मेहनत करणार आहे, बाकी मला काही माहीत नाही, हे हे माझ्या डायरीत लिहिलं आहे ते ते मी करत बसणार आहे, करत राहायचं. आणि जनरली कसं असतं, जे टार्गेट ठरवतो ना फार तर एक साठ सत्तर टक्केच कव्हर होतं, बाकी सहसा कव्हर होत नाही, म्हणून काही लोड घ्यायची गरज नाही आहे. पण जे करताय ते सुद्धा कमी नाही आहे, ते खूप पण महत्त्वाचं आहे. त्यामुळं टार्गेट्स ठेवा आणि रोजच्या रोजच्या दिवशी ती मेहनत करा. अशा प्रकारे मी जे सांगितलं या गोष्टींवरती तुम्ही भर. आणि एक लक्षात ठेवा की अभी भी हो सकता है, बाद में भी हो सकता है, आणि अभी होना चाहिए, अभी होना चाहिए हे महत्त्वाचं आहे. कारण हातात जे आहे ना आज आपल्या ते बघणं गरजेचं आहे. उद्याचं भविष्याचं जे होईल ते कोणी सांगितलं आहे. आणि काही लोकं तर भविष्य विषयाला म्हणून सांगतो की काही पण भविष्य भविष्यवाणी करतात आजकाल, असल्या भविष्यवाणीमध्ये अडकू नका. माझ्या एका मित्राला अधिकारी आहे, त्यांना अशी भविष्यवाणी केली ती काही लोकांनी, खरोखर ज्योतिष जे होते त्यांच्याकडे त्यांच्या रिलेटिव्ह गेले होते यांच्या काळजीपोटी की यांचं होत नाही कसं होईल. तो ज्योतिषी म्हणला की यांचं होणारच नाही, स्पर्धा परीक्षा सोडून द्यायला सांगा, यांचं काय होणार नाही. ते क्लास वन झाले मागच्या वर्षी. तर हे असं आहे, म्हणजे दुसरा कोणी काय सांगतो म्हणून आपलं भविष्य ठरत नसतं. हे झालं हे जनरल भविष्य सांगणारे, आणि इतर एम पी एस सीत जे भविष्य सांगणारे जे लोक असतात ना, असं होणार आहे, एवढ्या जागा येणार आहेत, असल्यात पण पडायचं नाही. त्यामुळे आत्ताला आपल्याला अभिच व्हायचं आहे, लक्षात ठेवा. आणि ते होण्यासाठी प्रॉपर वे गायडन्स हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर प्रॉपर वे गायडन्स असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर आपलं M P S C booster हे चॅनल तुम्हाला प्रॉपर गायडन्स देणार आहे. आपली पी वाय क्यू बॅच आहे ती पण करा. का सांगतो पी वाय क्यू बॅच करा, तर तुमचा अभ्यास पण योग्य मार्गाने होणार आहे. एक्झाम हॉलचा तणाव, आजचं जे काही तुम्हाला प्रेशर आहे ते पण सगळं तुमचं जाणार आहे. प्रत्येक सब्जेक्टमध्ये मार्कवाढ कशी करायची, चुका कशा टाळायच्या, अप्रोचने उत्तर कसं आणायची, अननोन क्वेश्चनला काय लॉजिक लावायचं, इलिमिनेशन कसं करायचं, इन्क्लुजन कसं करायचं, आयोग शब्द प्रश्नामध्ये काय क्लू देतं, सगळ्यांचा सगळ्यांचा विचार आपण ह्या बॅचमध्ये केलेला आहे. प्रत्येक सब्जेक्टची स्ट्रॅटर्जी तर आपण बऱ्यापैकी प्रत्येक व्हिडिओत सांगतोच, तरी या आपण व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. घटना सांगतो, घटना सगळ्यात जे महत्त्वाचं आहे, पंधरापैकी तेरा चौदा मार्क्स देणारा विषय आहे, आपण आपल्याला आधीच माहिती आहे. घटनेमध्ये काय करा, पाहिजे तर रोज सकाळी दोन तास घटना ठेवा. मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व, केंद्र राज्य संबंध, संसद, हे जे टॉपिक आहेत हे मोठे टॉपिक आहेत, मार्क देणारे टॉपिक आहेत. घटना निर्मिती असेल ह्याच्यावरती वारंवार क्वेश्चन आहे. राष्ट्रपती, राज्यपाल, उपराष्ट्रपती, त्यानंतर मंत्रिमंडळ जे आहे, विधानसभा आहे, हे टॉपिक्स जे आहेत ना त्याच्यावरती शंभर टक्के क्वेश्चन येणार म्हणजे येणार. असले जे शंभर टक्के क्वेश्चन टॉपिक आहेत ना ते आधी करा. ह्यांचे फॅक्ट्स बघा, घटना दुरुस्त्या महत्त्वाच्या बघून घ्या, महत्त्वाची कलमं लक्षात ठेवा, ते साधारणतः ट्रिक्सनी लक्षात ठेवा. ट्रिक्सनी लक्षात ठेवण्यासाठी जर तुम्हाला काही ट्रिक्स माहीत नसतील किंवा तुमचा अभ्यासाला बैठक बसत नसेल तर आपली रिव्हिजनची बॅच पण आहे, ती रिव्हिजनची बॅचसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता.
रिव्हिजनच्या बॅचमध्ये आपण इकॉनॉमी, भूगोल, त्यानंतर राज्यघटना यांचं रेकॉर्डेड लेक्चर टाकत आहोत विथ ट्रिक्स सहित. सॅम्पल तुम्हाला पाहिजे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अर्थव्यवस्था जो आपला इकॉनॉमीचा टॉपिक आहे, मोजकेच पाच सहा टॉपिक आहेत त्याच्यामध्ये. इन्क्लुजन आहे, गरिबी आहे, लोकसंख्या आहे. काही इन्क्लुजनमध्ये महत्त्वाच्या स्कीम्स येतात वारंवार. स्कीम म्हणजे काय सगळ्या करायच्या नाहीत स्कीम. एच आर डी मुख्यला ज्या स्कीम आहेत ना शंभर दोनशे, तसल्या करायची गरज नाही. इन्क्लुजन म्हणजे यु जे काही आपण पेन्शनच्या स्कीम आहेत, अटल पेन्शन योजना वगैरे, त्या टाईपच्या सगळ्या स्कीम करणं, किंवा आपल्या स्टेट गव्हर्नमेंटच्या काही स्कीम्स आहेत त्या स्कीम्स, जसं की श्रावणबाळ योजना आहे, ही पण इन्क्लुजन टाईपची स्कीम आहे. या पद्धतीच्या ज्या स्कीम मागच्या चार पाच वर्षात आयोग विचारतं, जनधन योजना आहे, त्या नीट करा, त्याच्यावरच फोकस ठेवा. असं जे टॉपिक आहेत म्हणजे पंधरा पंधरा दरवर्षीचे क्वेश्चन बघा इकॉनॉमीच्या, तुमच्या लक्षात येईल की काय फार नाही, पाच ते सहा टॉपिक आहेत, कुठल्या पण बुकमधनं करा, त्याचे पी वाय क्यू नोट करा. आणि जमत नसेल तर आपली रिव्हिजनची बॅच आहे, थोडक्यात आपण स्टँडर्ड सोर्सेसमधल्या नोट्स आहेत त्या एकदम एक्झाम ओरिएंटेड आपण एक्सप्लेन केलेत, तिथल्या तिथं रिव्हिजन केलं ते तुम्ही करू शकता. भूगोलचा, जगाचा भूगोल, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल असे हे तीन ह्याच्यावरती क्वेश्चन येत आहेत. महाराष्ट्राच्या भूगोलावरती डोंगर रांगा, नद्या ह्याच्यावरती जरा जास्त भर दिसतो आयोगाचा. भारताच्या भूगोलावरती पण जम्मू काश्मीरमधल्या खिंडीवरती बऱ्यापैकी आयोग जाताना दिसतंय. त्यानंतर भारतातील महत्त्वाच्या नद्या, त्यांचे उगमस्थानं, हे आयोग वारंवार दरवर्षी क्वेश्चन त्याच्यावरती येताना दिसतोय. नंतर भारताचे प्राकृतिक विविध विभाग जे आहेत, किनारपट्टी आहे, बेटं आहेत, त्यानंतर पठारी आहेत महत्त्वाची, हे बघा. त्यानंतर जगाच्या भूगोलमध्ये काही ज्वालामुखी असतील, भूकंप असेल, त्यानंतर पृथ्वी निर्मिती सिद्धांत आहेत वेगवेगळे, वारंवार त्याच्यावरती क्वेश्चन आलेलेच आहेत आणि तेच तेच आयोग विचारते. सूर्यमाला असेल, अशा टाईपचे बेसिक बेसिक क्वेश्चन आहेत ते बघा. लुसेंट करा ह्याच्यासाठी वेळ असेल तर, किंवा आधी केलं तर त्यालाच नीट रिवाईज करा. एन सी आर टी अकरावी त्याच्यावर भर द्या, किंवा स्टेट बोर्डचं करायचं स्टेट बोर्डचे पुस्तकं करा. आणि ह्याच्यात पण मदत पाहिजे तर आपल्या रिव्हिजनमध्ये हे आहे. त्यानंतर पुढचं आहे सायन्स. सायन्स जनरली आठवी ते दहावी जर तुम्ही करत असाल तर तेच करा. अकरावीत सायन्स पण करा. मागच्या वर्षी खूप क्वेश्चन अकरावीच्या सायन्समधनं आलेले आहेत. सात ते आठ क्वेश्चन अकरावीच्या सायन्समधनं मागच्या वर्षीच्या सायन्सला आलेले आहेत, त्यामुळे त्याच्यावर जरा चांगला भर द्या. आणि जे बेसिक बेसिक टॉपिक आहेत सायन्सचे, प्रत्येक केमिस्ट्री असेल, फिजिक्स असेल, बायोलॉजी असेल, ह्यातले करा. द बारा वीसपैकी आठ नऊ क्वेश्चन तिथंच बरोबर येतात. त्यानंतर करंटचा टॉपिक आहे. करंट खूप महत्त्वाचा आहे. पंधरापैकी बारा मार्क्स तरी करंट आजकाल देत आहे. करंटला चांगला भर द्या, रोज दोन तास करंटला द्या. एक आठ दहा दिवस दोन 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 तास दिलं करंटला, सगळं करंट तुमचा आवाक्यात येणार आहे. ह्याचं करताना कसा अभ्यास करा, पुरस्कार करताय तर सगळे पुरस्कार करून घ्या वर्षभरातले महत्त्वाचे, ज्याचा आयोगावर आयोगाचा भर आहे. Time person of the year असेल, नो म शांततेचा नोबेल असेल, साहित्याचा नोबेल आहे, पद्मश्री आहे, पद्मविभूषण आहे, अशा टाईपचे अर्जुन पुरस्कार ज्याच्यावर आयोग क्वेश्चन विचारताना महत्त्वाच्या नेमणुका आहेत ते नीट करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण महत्त्वाच्या नेमणुका एका ठिकाणी दिलेल्या आहेत ते बघून घ्या. त्यानंतर पर्यावरण आहे, पाच क्वेश्चन येतात, सोपे क्वेश्चन आहेत, आउट ऑफ आउट मार्क देणारा टॉपिक आहे. त्याच्या आधी पी वाय क्यू नीट करून घ्या. सौदींच्या ह्याच्यातनं पर्यावरण करा किंवा डेसलेमध्ये पण पर्यावरणाचा एक टॉपिक आहे तो नीट करा. अशा पद्धतीने हे जे आपले साधारणतः सात एक विषय आहेत ना, त्यांचा नीट अभ्यास करा आणि पॉझिटिव्ह राहा. पी वाय क्यूवर खूप भर द्या, खूप म्हणजे खूप भर द्या. पी वाय क्यूवरती इतका भर द्या ना, ते चार वर्षाचे पेपर आहेत ना ते रटून टाका. मग काही ना वाटेल की ते क्वेश्चन रिपीटिंग सगळे येतच नाही, तर ते करण्याचा का फायदा आहे? तर ते करण्याचा फायदा असा आहे की आयोगाचे जी प्रश्न विचारण्याची पद्धती आपल्या डोक्यात फिट बसते. न येणारा क्वेश्चनसुद्धा बरोबर येऊ शकतो, विश्वास ठेवा माझ्यावरती. पोरांचे स्कोर उगाच एकशे वीस तीस येत नाहीत. हे कोणाचे स्कोर येतात माहिती का? ज्यांनी जुन्या पेपरवर खूप भर दिला त्यांचे स्कोर येतात. त्यामुळं त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात भर द्या आणि ती गोष्ट करा. सकारात्मक राहा, कष्ट करा, योग्य दिशेने अभ्यास करा, तुम्हाला निश्चित यश मिळणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.